नमस्कार, मी कृषी सल्लागार गणेश घोडे. आपण आज कांदा पिकावरती दोन शब्द बोलणार आहोत. कांदा पिकावरती असं एक कॉम्बिनेशन सांगतो तुम्हाला, ज्यांची लागवडी काही भागामध्ये लागवडी झाल्यात, काही भागामध्ये रोपं पडलेत, अशा लोकांच्या पहिल्या फवारणी ज्या आहे 15 दिवसाच्या असू द्या, 20 दिवसाच्या असू द्या, अशा लोकांना एक कॉम्बिनेशन सांगतो, जेणेकरून पाथीचे पीळ असेल, मर असेल, जागेवर कसं थांबेल ह्या विषयावर एक कॉम्बिनेशन सांगतो. असं एक कॉम्बिनेशन देतो की जेणेकरून मर असो किंवा पीळ असो, जागेवर थांबणार म्हणजे थांबणार. बाहेरचे इव्हरगोल्ड वापरायचे आहे मध्ये आपल्याला. इव्हरगोल्डचं असं काम आहे की मारता क्षणी जागेवरती स्टॉप, पीळ असो किंवा मर असो, जागेवरती थांबवते. त्याच्यामध्ये सिजेंटाची किराक्रॉन घ्यायची आपल्याला. मावा, तुडतुडा, थ्रिप्स, काय नागाळे असेल, किरकोळ कारकोळ मावांसाठी किराक्रॉन घ्यायचे. यामध्ये असं एक कॉम्बिनेशन अजून एक सांगतो की ओसाका ओसाका ऑर्थोसिलिटिक ऍसिड आहे, जेणेकरून पाथीला कव्हरेज तयार करेल आणि पाथी संख्या वाढवण्यात मदत करेल आपल्याला. असं एक वापरायचं ओसाका नावाचं. आणि याच्यामध्ये एक खत सांगतो, जेणेकरून आपल्याला नायट्रोजन डिफिशियन्सी असू द्या किंवा फॉस्फरस डिफिशियन्सी असू द्या, 1448 आदास्का कंपनी 1448 वापरायचं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला पाथींचा लगेच ग्रीनरी आली पाहिजे, यासाठी एक अजून एक औषध आहे. याच्यामध्ये खत वापरायचे मॅग्नेशियम नायट्रेट. मॅग्नेशियम नायट्रेटचं काम आणि ह्या जे पात्यांचं काम एकत्रित असा रिझल्ट दिसेल. एक 8 दिवसाच्या आत तुम्हाला रिझल्ट दिसेल. अतिशय सुंदर रिझल्ट आहे. रोपाला मारा, कांद्याला मारा, 5 दिवसानंतर रिपोर्ट सांगा. अतिशय सुंदर रिझल्ट किंवा काय, एकदा ट्राय करून पहा, मग अवश्य भेट द्या. Vighnahar Krushi seva kendra, बेल्हा, बोरी, निमगाव सावंत.